शिवमुठ म्हणजे काय? तुम्ही कधी पाहिलंय का एखाद्या भक्ताच्या हातात विशिष्ट धान्य, औषधी वनस्पती आणि बेलपान घेऊन शिवलिंगावर अर्पण करताना? हे काही साधं पूजन नाही. हे आहे शिवमुठ, एक रहस्यमय पण प्रभावी धार्मिक विधी. पण ही मूठ शिवाला का अर्पण केली जाते आणि तिच्यामध्ये नक्की काय असतं? शिवमुठ म्हणजे एक संकल्पात्मक अर्पण. यात तांदूळ, तीळ, जवस, हरभरे, बेलपान, दुर्वा, ऊसाचे तुकडे, औषधी वनस्पती यांचा समावेश असतो. हे सर्व भक्त उजव्या हातात धरतात आणि एकसंध भावना, श्रद्धा आणि मनोकामना या सर्वांचं एकत्र स्वरूप म्हणून शिवलिंगावर अर्पण करतात. पण ही फक्त पूजा नाही, ही एक ऊर्जेची हस्तांतरण प्रक्रिया मानली जाते. मनातलं भक्तिभाव, शरीरातली ऊर्जा आणि नैवेद्याचं पवित्रत्व हे सगळं त्या एका मुठीत साठवलेलं असतं. या विधीचा उल्लेख अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये आढळतो. स्कंद पुराणातील काशीखंडात म्हटलं आहे की शिवलिंगावर औषधी वनस्पती आणि धान्य अर्पण केल्याने पापनाश आणि आरोग्य प्राप्ती होते. लिंगपुराण सांगतं, विविध नैवेद्य एकत्र करून शिवलिंगावर हस्ते धारण करून अर्पण केल्यास ईश्वराशी थेट संवाद साधता येतो. पण हे फक्त पौराणिक नाही. काही शैव आगमशास्त्रांमध्ये ही मुठ्ठ पूजा संकल्प पूजेसारखी मानली गेली. म्हणजे आपण एका मुठीत अख्खा ब्रह्मांड अर्पण करत असतो. प्रत्येक घटकाचं एक विशिष्ट कारण असतं. तीळ पापक्षयासाठी, जवस चैतन्य वाढवण्यासाठी, दुर्वा सौम्य बुद्धी आणि शांतीसाठी, ऊस गोडवा आणि संतान प्राप्तीचा संकेत, बेलपान शिवाला अत्यंत प्रिय. तुम्हाला माहिती आहे का, काही ठिकाणी या मुठीत भस्म, औषधीमुळे अगदी गाईच्या शेणाचे थोडे अंश सुद्धा घातले जातात, कारण हे सगळं पृथ्वीचं शुद्धतम रूप मानलं जातं. धार्मिक महत्व. शिवमुठ चढवणं म्हणजे आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा, चिंता आणि श्रद्धा एकाच वेळी शिवास अर्पण करणं. पैसे आणि आरोग्यासाठी, कुटुंबाच्या सौख्यासाठी, संतान प्राप्तीसाठी, पापनाशासाठी. विशेष म्हणजे रोग, ग्रहबाधा किंवा वंशबाधा यांसाठीही अनेक कुटुंबांमध्ये शिवमुठ ही उपचारात्मक विधी म्हणून केली जाते. शिवमुठ कोणत्या दिवशी चढवायची हे खूप महत्वाचं आहे. महाशिवरात्र, श्रावण सोमवार, प्रदोष व्रत, अमावस्येचा दिवस. स्नान करून, संकल्प करून, उजव्या हातात ती सामग्री घेऊन Om Nama Shivay मंत्र उच्चारत शिवलिंगावर ती अर्पण केली जाते.
पण काही ठिकाणी विशेष मंत्रांसोबत ही मूठ चढवल्यावर कुलदोष, पितृदोष आणि कर्जबाधा सुद्धा दूर होते असं मानलं जातं. शिवमुठ म्हणजे एक भावना आहे, एक श्रद्धा आहे आणि आपल्याला शिवाशी जोडणारा अदृश्य धागा आहे. एक साधीशी मूठ, पण त्यात सामावेलं असतं भक्ती, विश्वास आणि संपूर्ण आत्मसमर्पण. तुम्हीही कधीही विधी केली आहे का? किंवा तुमच्याकडे या संदर्भात पारंपरिक कथा आहेत का? कृपया कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, आपल्या घरातली परंपरा डिजिटल जगात पोचवायची आहे ना, तर शेअर करायला विसरू नका. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे ते कमेंट बॉक्समध्ये सजेस्ट करू शकता. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद.